कैलासवासी श्रावणी सनतकुमार हप्पलपल्ली यांच्या स्मरणार्थ व S K social foundation Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने एस व्ही सी एस प्रशालेत शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर साहेब होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक माननीय श्री श्रीनिवास येळे साहेब उपस्थित होते. S K social foundation Solapur यांच्या वतीने कैलासवासी श्रावणी सनतकुमार हप्पलपल्ली यांच्या स्मरणार्थ गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी पॅड व लेखन साहित्य वाटप करून संस्थेच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत समाजाचे ऋण फेडण्याचे कार्य केले जात आहे. कार्यक्रमास विश्वस्त पद्मशाली शिक्षण संस्थेचे माननीय सौ Sangeeta Indapure madam, S K social फाउंडेशनचे सचिव माननीय श्री यशवंत इंदापुरे साहेब तसेच भगवती गौरीमाता प्रशालेचे सेवानिवृत्त प्राध्यापक श्री स्वामीनाथन कलशेट्टी सर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा प्रशालेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना प्रशालेचे पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सर यांनी केली. यासमयी प्राचार्य श्री स्वामीनाथ कलशेट्टी सरांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. या प्रसंगी विश्वस्त पद्मशाली शिक्षण संस्थेचे सौ संगीता इंदापुरे प्रतिपादन करताना म्हणाले, गोरगरिबांच्या समस्या दूर करण्याचा संकल्प आमची संस्था करत आहे. या थोड्याशा प्रयत्नातून समाजाच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. कार्यक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर प्रतिपादन करताना म्हणाले, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे हातच घ्यावे, या उक्तीप्रमाणे मानवाने आचरण केले पाहिजे. समाजात काही व्यक्तींच्याकडे अफाट संपत्ती असते, परंतु दान करायची प्रवृत्ती खूप कमी लोकांकडे असते. दान केल्याने गोरगरिबांचे आयुष्य बदलून जात असते. दान केल्याने मिळणाऱ्या आनंदाचे कशानेही मोजमाप करता येत नाही. निरागस चेहऱ्यावरील उमटलेल्या हास्याच्या रेषाचा परमोच्च आनंद असतो. या समयी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री काटकूर म्हणाले, गोरगरीब व होतकरू विद्यार्थी शिक्षण घेत असताना काही जणांची घरची परिस्थिती बेताची असते. असे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. त्या विद्यार्थ्यांना संस्थेकडून मदत करून शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे कार्य तसेच सामाजिक बांधिलकी जपत समाजाचे ऋण फेडण्याचे भाग्य आमच्या सर्व ट्रस्टी करत असल्याने आम्हाला अभिमान वाटत आहे. कार्यक्रमास प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री राम झाडे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी प्रशालेतील शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रशालेचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर यांनी मानले.